आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सेवा पंधरवडा आपल्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीने साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्याने राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना या जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने आज युवा रन 2025 या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि आपण सगळेजण पाहत आहे, साताऱ्यामध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं याचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने प्रचंड उत्साहानं आज हे युवा रन.
वाढदिवसाच्या निमित्तानं देशभरामध्ये सेवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं नमो नशामुक्त भारत रन हा देशभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील साजरा करण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. साताऱ्यामध्ये जो मॅरेथॉन आयोजित केलेला आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. 2000पेक्षा जास्त स्पर्धक हे या रनमध्ये सहभागी झालेले आहेत. तरुणांना एकत्रित करण्याचा हा अत्यंत एक चांगला उपक्रम आहे. एक चांगला संदेश समाजामध्ये या रनच्या माध्यमातून जातोय आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह साजरा करणे हा सुद्धा एक खूप मोठा उपक्रम आहे. त्याच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करण्याचा आणि चांगला संदेश देण्याचं काम हे देशभर मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे लोक करत आहोत.
जयकुमार रावल आले.
कालावधीमध्ये सुशासन सेवा सुशासन पंधरवड्याचा कार्यक्रमाअंतर्गत आज 21 ऑक्टोबर संपूर्ण भारतात प्रत्येक राज्यात. कॉंग्रॅच्युलेशन. तिसऱ्या रनरची पण आता इथे एंट्री झालेली आहे आणि 5 किलोमीटरचा रन यशस्वीरित्या पूर्ण करून आपले सुपर डुपर रनर इथे येत आहेत. सगळ्यांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. साताऱ्याच्या मातीतले हे वीर 5 किलोमीटरचा रन करून इथे येत आहेत. एक एक रनर आता परत येत आहेत. 5 रनर्सची एंट्री येते. अजून पुढच्या रनर्सची एंट्री झाली. इथे उपस्थित चिन्मय कुलकर्णी आणि संतोष कणसे यांचं पण योगदान खूप मोलाचं आहे. त्यांचाही इथे सन्मान आणि सत्कार होतोय. सर्व अजूनही मजबूत फाउंडेशन आणि पाया करण्यासाठी नमो योगदान दिलेलं आहे.
राहू शकले नाहीत, मात्र या नमोरनच्या यशस्वीतेसाठी रोज करत होते असे आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं मी सर्व सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून महाराजांचा आभार मानतो, ज्यांनी या नमोरनच्या यशस्वीतेसाठी आम्हा सर्वांच्या पंखांमध्ये बळ भरलं. असं महाराजांचं ऋण या निमित्ताने व्यक्त करणं उचित आहे. लवकरात लवकर व्यासपीठावर आणून द्या. सर्व विनरचे सत्कार आपल्याला करायचे आहेत. या, आपल्या सन्मानाचा स्वीकार करा. ट्रॉफी.
सर्वांचे लाडके नेते आहेत, रनर पण आहेत, त्यांचाही सत्कार आपण या रनच्या निमित्त.
विनर्सची लिस्ट लवकरच आपल्याकडे येईल, त्यामुळे ज्यांनी रन कंप्लीट केलेला आहे त्या सर्व रनर्सनी इथं थांबायचं आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण प्राइज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी
सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांची कन्या देखील या रनमध्ये बापूंच्या बरोबर पार्टिसिपेंट आहे. हॅलो
प्रवीण तस्केजी, अमोल सणसजी, बाळासाहेब आणि राजेंद्र बर्गेजी या सगळ्यांनी व्यासपीठावर यायचं.
रन 2025 ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो सेवा पंधरवडा राज्यात आणि देशात साजरा होतोय, त्याचाच एक भाग म्हणून नशामुक्ती हे जे ब्रीदवाक्य आपल्याला मोदीजींनी दिलंय, त्याच्यावरची ही मॅरेथॉन आज उत्साहामध्ये पार पडली आहे. अतिशय सुंदर नियोजन सुनील काटकर तात्या आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्यातले सगळेच, सातारा शहर, जिल्हा आणि सगळेच पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सगळ्यांनी आपापलं सहभाग, आपापला जे काही सहकार्य आहे ते दिल्यामुळं ही रन यशस्वी झाली. मी सर्व स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो. जे या रेसमध्ये ज्यांचं बक्षीस मिळणार आहे त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी नशामुक्तीचं जे आपल्याला या रेसमधनं किंवा या मॅरेथॉनमधनं जे एक मोदीजींनी एक आपल्याला मार्ग दाखवला आहे, तो मार्ग सगळ्यांनी अवलंबावा ही एक सूचना या निमित्तानं करतो. परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताचे पंतप्रधान आणि विश्वनेते सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ज्या नेतृत्वाकडून सेवा आणि समर्पण या गोष्टी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता शिकला, त्या मोदीजींचा वाढदिवस आज सेवा पंधरवडा म्हणून साजरा होतो. आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये देशामध्ये विविध सामाजिक उपक्रम होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज नमो युवा रन 2025 युवकांच्या मध्ये नशामुक्तीची प्रेरणा या निमित्तानं यावी म्हणून आयोजित होतोय. आणि आज सातारा शहरामध्ये प्रचंड उत्साह, हजारो स्पर्धकांच्या उपस्थितीमध्ये हे नमो रन 2025 आज पार पडत आहे.
आयोजकांनी खास करून सुनील तात्या, चिन्मयजी, त्यांचे सगळे सहकारी, अतुल बाबा, आपले सगळे सहकारी, सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे युवा रन यशस्वी करण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. मला वाटते यातून एक नशामुक्तीचा संदेश सातारा शहर आणि सातारा जिल्ह्यामध्ये जाईल आणि सगळे युवक या निमित्तानं एकत्र येऊन सेवा आणि समर्पण या भूमिकेतून समाजासाठी काम करतील, अशा पद्धतीच्या अपेक्षा या निमित्तानं आपण सगळेजण ठेवूया. पुन्हा एकदा या स्पर्धेच्या निमित्तानं सहभागी झालेल्या सगळ्या स्पर्धकांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी या स्पर्धेमध्ये यश मिळवलंय त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे जे घटक सहभागी झाले, ज्यांच्या ज्यांच्या मदतीनं हे यशस्वी रन झाले, त्या सगळ्या संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो. इथं आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं त्यांचंही कौतुक करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5,000 रुपयाचं कॅश प्राईज सुनीताजींना मिळणार आहे. 60 आणि अबाऊ महिला आणि अबाऊ फी. 60 वर्ष पार केल्यानंतर कुठलीही रिटायरमेंट नाही. आपण हेल्थसाठी पळायचंय हा अरुणजी इथे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात.
विजेत्या स्पर्धकांसाठी उत्स्फूर्त टाळ्यांची आवश्यकता आहे. विजेत्या झाल्यानंतर आपण सर्वांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात त्याचं अभिनंदन करायचे आहे.
मेल 60 अँड अबाऊ.
करतो अभिनंदन
खूप अभिनंदन सुनीलजी. आणि बक्षीस त्यांनी जिंकलेलं आहे. Age category male 60 and above सर्व खूप अभिनंदन. 51 ते 60 तिसरं बक्षीस मिळवलेलं आहे. संगीता इथे हजर आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण संगीताजींचं अभिनंदन करूया. खूप छान मॅरेथॉन यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. खूप खूप अभिनंदन. 30 मिनिटामध्ये 5 किलोमीटरची रन त्यांनी 50 वर्ष ओलांडून सुद्धा खूप छान, खूप छान टायमिंग. यांना 3,000 रुपये कॅश प्राईज. त्यांनी 51 60 या कॅटेगरीतलं पहिलं बक्षीस जिंकलेलं आहे. 7,000 रुपयाचं कॅश प्राईज त्यांना देण्यात येत आहे. अभिनंदन, अभिनंदन, खूप अभिनंदन.
तयार.
आणि विशेष म्हणजे ही अनवाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. दीपकजी ननवरे, आपलं स्वागत आहे.
शीतलजींनी बेअरफूट रन केलेलं आहे आणि अनेक आव्हानांना सामोरं जात केवळ 21 मिनिटं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 5 किलोमीटरच्या रनला 20-21 मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. 7,000 रुपयाचं कॅश प्राईज मध्ये 5 किलोमीटरचा रन त्यांनी कंप्लीट केलेला आहे. 3,000 रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी, आपल्या सगळ्यांचा अभिमान अनिकेतजी. इमॅजिन पण करू शकत नाही इतक्या कमी वेळेत त्यांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. 5,000 रुपये ट्रॉफी आणि सर्व बक्षिसांचे मानकरी अभिषेकजी, खूप खूप अभिनंदन. फक्त 16 मिनिटं आणि 35 सेकंदाच्या अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये.
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, अभिनंदन करूया. भारतीय जनता पार्टीचे नेते विजयजी काटवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना विनंती आहे, आपल्या सन्मानासाठी आपण व्यासपीठावर यायचे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी डोळ्यात तेल घालून काम केलं.
आभार मानतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले दोन्ही नेते आदरणीय शिवेंद्र महाराज साहेब, आदरणीय जयाभाऊ हे वेळेत वेळ काढून पूर्ण वेळ उपस्थित राहिले. यांचे आभार मानून, सगळ्या पत्रकार बांधवांचे आभार मानून, उपस्थितांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस प्रबोधिनी.
विक्रम घोरपडे नाना हे दोघंही या स्पर्धेमध्ये सहभागी होते. विक्रम नाना आणि संग्राम बापू यांच्यासाठी मी मनापासून आभार मानतो.